कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचं जग आहे आणि सोशल मीडियाचं जग असल्यामुळं प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि त्या हातामध्ये आलेला जो मोबाईल आहे त्याच्यावरून कोणाला बोलता येतं, चॅटिंग करता येतं, व्हिडिओ कॉल करता येतो, इंटरनेट आहे, सगळं काही पाहता येतं. म्हणून लोक आता एकमेकांच्या अगदी जवळ आलेले आहेत आणि म्हणून आता लोकांना टायमाची काही किंमत राहिलेली नाही. अशाच पद्धतीनं तरुण तरुणी यांच्यामध्ये मोबाईल वापराचं प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. पण मात्र त्याच्यामधून काही गोष्टी अशा घडतायत की त्या घडायला नाही पाहिजे, त्यामुळं त्यांचं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त होतंय. अशाच पद्धतीनं एका शहरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि ती तरुणी सोशल मीडियाचा वापर करत होती आणि इंस्टाग्रामवर तिचे असे पोज करून असे पोज करून सेल्फी काढून मेकअप करून असे फोटो टाकत होती. कारण की अनेक जण तिचे फोटो लाईक करत होते, चांगल्या चांगल्या कमेंट करत होते. मग आपल्याला लोकं चांगलं म्हणतायत, आपल्याला नाव घेतायत, आपल्यासोबत फोटो काढतायत, असा मोठेपणा त्या तरुणीला वाटत होता. म्हणून ती इंस्टाग्रामवर फोटो टाकत होती. मग फोटो टाकत असताना एक तरुण तिचे फोटो मोठ्या प्रमाणात लाईक करायचा, कमेंट करायचा आणि कमेंट करून तिला अशा पद्धतीनं मला तू आवडतेस, असं करतेस, खूप भारी दिसतेस असं म्हणून म्हणून तिच्याकडं तो आकर्षित झाला होता. मग आता एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईक करतो, कमेंट करतो म्हणल्यावर त्या तरुणीनं सुद्धा त्याला रिप्लाय दिला आणि रिप्लाय दिल्यानंतर या दोघा जणांचं इंस्टाग्रामच्या माध्यमातून एकमेकांसोबत बोलणं म्हणजे चॅटिंग सुरू झाली. मग आता इंस्टाग्रामवर चॅटिंग सुरू झाली आणि ती चॅटिंग व्हॉट्सअपपर्यंत येऊन थांबली. तिथून सुरुवात झाली आणि व्हॉट्सअपपर्यंत त्यांचं फोनवर बोलणं, चालणं, व्हिडिओ कॉल करणं हे आता मोठ्या प्रमाणात सुरू झालं होतं. इकडं त्या तरुणीच्या आईवडिलांना काही माहीत नव्हतं, कारण की घरचे झोपी गेले की हिची चॅटिंग सुरू व्हायची, नाहीतर मग घरचे कुठं बाहेर गेले की मैत्रिणीला बोलते म्हणून इकडे मित्राला बोलायची. अशा पद्धतीनं या दोघा जणांचं प्रेम प्रकरण सुरू झालं होतं आणि व्हॉट्सअपवर एक खेळ सुरू झाला होता. मग आता काही दिवस अशा पद्धतीनं एकमेकांना बोलल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणीला म्हणतो, जानू मला तुला भेटायचं आहे आणि मी तुला भेटण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात उत्सुक आहे. आता या तरुणीला सुद्धा वाटलं तो आपल्यावर खूप प्रेम करतोय, आपल्याला त्याला भेटू वाटतंय, म्हणून ती तरुणी त्याला भेटण्यासाठी एका ठिकाणी गेली. पण मात्र तो तिला म्हणला आपल्याला या ठिकाणी भेटता येणार नाही, बोलता येणार नाही, कोणी लोक पाहतील, म्हणून आपण काय करू, एका लॉजमध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी निवांतपणानं गप्पा मारू. आता ती जी तरुणी होती ती अठरा वर्षापेक्षा कमी वयाची होती, तिला तेवढी काही समज नव्हती, पण मात्र तो जो तरुण आहे त्याला चांगल्या पद्धतीची समज होती. पण मात्र तरीसुद्धा तो तिला गोड गोड बोलून एका जवळच्या लॉजवर गेला आणि लॉजवर नेऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील रिवा जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता घटना जरी उत्तर प्रदेशमधली असली, रिवा जिल्ह्यामध्ये असली तरीसुद्धा अशा घटना आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळं आपण सुद्धा या गोष्टीमधून, घटनेमधून सावध झालं पाहिजे आणि जे कोणी अशा पद्धतीनं करतंय त्याला सुद्धा सावध केलं पाहिजे, हाच केवळ सांगण्याचा उद्देश आहे. आता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती. अठरा वर्षापेक्षा तिचं वय कमी होतं आणि तिला एका तरुणाचा नाद लागला होता आणि त्यानं गोड गोड बोलून त्या तरुणीला रिवा जिल्ह्यामधल्याच एका लॉजमध्ये नेलं होतं आणि तिच्यासोबत त्यानं नको ते कृत्य केलं होतं. आता तिच्यासोबत त्यानं नको ते कृत्य केल्यानंतर पुन्हा तो तिला गोड गोड बोलला, काही होत नाही, घरी सांगू नको, असं नको, तसं नको, आपण दोघं जण सोबतच राहू, असं तिला विश्वासात घेतलं आणि तिच्यावर मोठ्या प्रमाणात प्रेम असल्याचं तिला सांगितलं. त्यामुळं तरुणीनं घडलेला प्रकार कोणालाही सांगितला नाही, काही नाही. त्या ठिकाणाहून ते वापस आले, पुन्हा आपापल्या घरी गेले. पुन्हा काही दिवस उलटून गेल्यानंतर त्या तरुणीला तो आता बोलू लागला, पण मात्र तरुणी त्याच्या संग जायला नकार देऊ लागली. पण मात्र तो आता तिला धमकी देऊ लागला, भेटायला ये नाही तर तुझे फोटो व्हायरल करील, असं करील, तिला सांगू लागला. मग आता ती जी तरुणी आहे ती मजबुरीमध्ये दुसऱ्यांदा तिला त्याच हॉटेलमध्ये, लॉजमध्ये भेटायला गेली. पुन्हा त्यांना तिच्यासोबत त्याच पद्धतीनं नको ते कृत्य केलं, तिचे नको तसे फोटो आणि व्हिडिओ काढले आणि तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली आणि तिच्यासोबत अशाच पद्धतीनं संबंध ठेवले. बघता बघता दोन चार वेळा त्या तरुणीसोबत अशाच पद्धतीनं घडलं आणि मग अशाच पद्धतीनं घडल्यानंतर तारीख आली सव्वीस मे दोन हजार पंचवीसची. सव्वीस मे दोन हजार पंचवीसला एक दिवस ती जी तरुणी आहे ती घरामधून मैत्रिणीला भेटायला म्हणून गेली आणि वापस आलीच नाही. मग एक घंटा झाला, दोन घंटे झाले, चार घंटे झाले, पाच घंटे झाले, ती वापस आली नाही म्हणून घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झाले. कुठं गेली असन, काय गेली असन, मैत्रिणीकडे गेली असन, मित्राकडे गेली असन, सगळ्यांना विचारून पाहिलं, पण मात्र ती तरुणी कुठंही असल्याचं घरच्यांना समजलं नाही. म्हणून त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि ती कोणासोबत बोलत होती, काय बोलत होती, तिचा मोबाईल नेमकं कुठं आहे ते सगळं लोकेशन ट्रेस केलं आणि लोकेशन ट्रेस केल्यानंतर समजलं की ती जी तरुणी आहे ती चित्रकूटमध्ये आहे. मग पोलिसांचं एक पथक चित्रकूटमध्ये पोहोचलं आणि चित्रकूटमध्ये पोहोचल्यानंतर ती जी तरुणी आहे ती एका ठिकाणी एका परिसरामध्ये म्हणजे अशीच हिंडत होती, फिरत होती. तिच्याकडे काही पैसे नव्हते, काही नव्हते, कारण की तिथं तिला तिच्या प्रियकराने सोडून दिलेलं होतं. जेव्हा पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं, तिचं मानसिक संतुलन बिघडलेलं होतं. तिला पोलिसांनी विश्वासात घेतलं, समजून सांगितलं, तिच्यासोबत नेमकं काय घडलं हे जेव्हा तिला विचारलं तेव्हा तिनं घडलेलं हे संपूर्ण प्रकरण सांगितलं की तिच्या प्रियकरानं कशा पद्धतीनं तिला सुरुवातीला गोड गोड बोलून, प्रेमानं बोलून लॉजवर नेलं, लॉजवर नेऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. त्याच्यानंतर तिला दोन तीन वेळा अशाच पद्धतीने नेलं आणि त्याच्यानंतर चित्रकूटला नेलं, तिथंसुद्धा लॉजवर त्यानं त्याच पद्धतीनं केलं आणि त्याचं मन भरल्यानंतर तिला चित्रकूटमध्ये सोडून दिलं आणि तो त्या ठिकाणाहून फरार झाला, पसार झाला. तिच्याकडे काही पैसे नव्हते, कुठं जावं काय जावं तिला समजत नव्हतं, म्हणून तिकडं तिकडं फिरत होती. अखेर तिच्या घरच्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तिचा शोध घेतला होता आणि तिच्या तक्रारीवरून तो जो आरोपी प्रियकर आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला सुद्धा ताब्यात घेतलंय आणि त्याच्यावर कायदेशीर कठोरातली कठोर कारवाई केली जावी अशी मागणी अनेकांनी केलेली आहे. कारण की त्यानं तिचा विश्वासघात केला होता, पण मात्र तिच्यासोबत अनेक वेळा नको ते कृत्य देखील केलेलं होतं. म्हणून असा जो आरोपी आहे तो कोणासोबतही काही करू शकतो, त्याला कोणाच्याही भावना समजत नाहीत, म्हणून त्याच्यावर कायदेशीर कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी देखील अनेकांनी केलेली आहे. तर दुसरीकडं मुलींना सुद्धा सावध राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे. आपण कोणासोबत बोलतोय, काय करतोय, तो नेमका कोण आहे, काय आहे, तो खरंच चांगला आहे का वाईट आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि जोपर्यंत आपलं अठरा वीस वर्ष वय पूर्ण होत नाही तोपर्यंत काहीही निर्णय घेतला नाही पाहिजे असं आपला अनेकांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलं. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.